मित्रांनो, हे माझं अंजिराचं झाड आहे, जवळपास 3 वर्षाचं झाड आहे बघा हे. आज मी तुम्हाला हे याच्यासाठी दाखवतोय, मी आज याची कलम कशी बनवायची ते तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये आज. हे बघू शकता तुम्ही, माझं 3 वर्षापूर्वीचं झाड आहे फक्त आणि किती बहरलेलं आहे बघा ते. त्याला सध्या खूप सारी अंजिरं पण आलेली तुम्ही बघू शकता. हे बघा, मस्त अशी अंजीर आलीत. आणि ह्या दिवसात म्हणजे पावसाळ्यात जास्तच बहरतं हे झाड त्या मानानं, जसं की उन्हाळ्यात आणि कमी पाणी असल्यावर एवढं ते बहरत नाही. सध्या पानं वगैरे हिरवीगार आणि बघू शकता तुम्ही फळं खूप मस्त आहेत बघा. आता ह्या शेंड्याला पण याचं फळं लागली इथं इथं. आणि हे बघा, हे तर खूपच ताजी तवाने म्हणजे असे एकदम फ्रेश अशी फळं आहे. आणि हे झाड म्हणजे सगळ्यात सोपं वाढवायसाठी सगळ्यात सोपं झाड आहे. अंजिरासारखं सोपं झाड तुम्हाला म्हणजे क्वचितच भेटेल, ज्याला की म्हणजे फळं भरपूर देतं ते. फक्त त्याला पाण्याची आवश्यकता असते, त्याला खत आणि इतर गोष्टी थोड्या कमी पण असल्या तर चालून जातं, पण पाणी थोडं व्यवस्थित जर असलं तर झाड एकदम सोपं आहे. आणि फळं तर म्हणजे हेल्दी तर आहेच ते, त्यानुसार ते चविष्ट पण खूप आहे. असं म्हणजे विचार करावा लागत नाही की याची निगा कशी राखायची, याला कशी कठीण, म्हणजे आम्ही याच्यावर एवढं लक्ष पण दिलं नव्हतं सुरुवातीला. आणि त्याचे म्हणजे एवढं आहे की कट जर केलं तुम्ही तर त्याचे फळं थोडे जास्त प्रमाणात येतात त्याला. <clears throat> त्याच्यामुळे त्याचे जर समजा तुम्ही काळजी घेतली तर ते जास्तच तुम्हाला फायदे देऊ शकता. जसं की फळं जास्त प्रमाणात येतात आणि पोचतात पण जास्त, म्हणजे साईजमध्ये मोठी येतात. तर आज तुम्हाला मी दाखवतो याची नवीन रोपं कशी बनवायची याच्यापासून. ते पण खूप सोपं आहे. म्हणजे हे बघा, मी बनवतच होतो पण मध्येच लक्षात आलं की आपण व्हिडिओ तरी बनवूया याचं. हे बघा, इथं होती हा एक शेंडा होता त्याचा असा.
ओके.
इथून म्हणजे त्याची पानं आधीच तोडून घेतली मी, कट करून घेतली ह्या कात्रीने. ही कात्री वापरायची कारण सोपं जातं सगळं. इथून कट केली ती बघा, म्हणजे फांदी पण थोडी अशी तर चार्जिंग संपल्यामुळं माझा व्हिडिओ पहिला मध्येच पॉज झाला. आता परत सुरू करतोय. बघा, ही फांदी मी सांगत होतो की इथूनच कट केली मी आणि ही परिपक्व अशी फांदी आहे. करतो तोंड घेऊन द्या. केलं सुरू. तर हे बघा तुम्ही कॅमेराजवळ घे.
फांदी थोडं निरीक्षण करून घ्यायची की अशीच आली पाहिजे, थोडी निब्बर पाहिजे, म्हणजे परिपक्व अशी असते ती. कवळी असली ना तर तिला लवकर फुटवे येत नाही, त्याच्यामुळं होता होईल अशी निब्बर घ्यायची थोडी. आणि अशी छोटीशी पिशवी घ्यायची, <coughs> प्लास्टिकची पिशवी घ्यायची आणि पूर्ण माती भरून घ्यायची त्याच्यात मोहाची थोडी त्याच्यात मिक्स खडे जरी असले ना तर ते बेटर राहतं. आणि अशी खोलवर खोसून द्यायची ती, म्हणजे त्याच्या मुळ्याला तिला जागा असली पाहिजे, एकदम खालपर्यंत नाही खोसायची, म्हणजे तिचं पिशवीच्या खालच्या टोकापर्यंत नाही गेलं पाहिजे, बुडापर्यंत ती, जेणेकरून मुळ्यांना खाली वाढायला चान्स असेल.
तर अशा पद्धतीने ही कलम पूर्ण बनवून तयार झाली आहे. आता थोड्याच दिवसात त्याला नवीन फुटे होतील आणि आपली कलम बनेल. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.